नमस्कार, मी शहानवाज शेख, Asmita Vision News Channel च्या वेध निवडणूक या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं की आपण पाहतच आहोत की सोलापूरचा खासदार कसा असायला पाहिजे या विषयावर आपण समस्त सोलापूरकरांना विचारत आहे की त्यांच्या जनतेचं खासदार कसं पाहिजे नेमकं. तर याच अनुषंगाने आज आपण थेट मार्केट यार्डमध्ये आलेलो आहोत. तर मार्केट यार्डमध्ये आपण जनतेला विचारणार आहोत की त्यांचा खासदार नेमकं कसं कसं असायला पाहिजे. तर जाणून घेऊया जनतेची प्रतिक्रिया. सर, सोलापूरचा खासदार कसा असायला पाहिजे नेमकं?
आता आमचं सोलापूरचे खासदार शरद बनसोडे आहेत. त्यांचे खेडेगावात तुम्ही काम बघितलं तर सगळ्यात चांगलं आहे. सिटीमध्ये तर आमचे सगळे नगरसेवक, आमदार सगळे आमच्या पक्षाचे भाजपचे आहेत आणि त्यांचं काम जोमात चालू आहे आता सध्याला. आणि नेक्स्ट जे आता महाराजांना उमेदवारी देण्याचं भाजपनं संकल्प केलेला आहे, तर दिलं तर त्यांना आम्ही भरघोस मताने निवडून आणू.
सर, एकंदरीत लोकांचं असं म्हणणं आहे की खासदार कधी सोलापूरमध्ये फिरकलेच नाही कधी.
नाही नाही, सोलापूरमध्ये आमचे ऑलरेडी कार्यकर्ते आणि नगरसेवक, आमदार हे सगळे आहेत. खासदारांचं इथं काय काम आहे? आणि खासदारांनी भरपूर निधी दिलेला आहेत आमच्याकडं. खासदारांनी गल्लोगल्ली भरपूर निधी दिलेला आहेत. तुम्ही कुठेही जाऊन बोर्ड बघू शकता, खासदार निधीतून काम केलेलं.
सोलापूरचा खासदार कसा असायला पाहिजे?
आता कसं आहे तसंच आहे अगोदरचे. अगोदरचे तर खासदार काय केले तर दिल्लीत बसूनच कारभार केलेत त्यांनी.
आताचे खासदार काय?
जे सगळं जनतेचं महाराष्ट्रातलं केंद्र सरकारनं जे टाकून दिलेलं जे प्रोजेक्ट आहे ना, इथं आणून ठेवलं आहे. आता गोरगरिबाच्या घरात एसी कसं बसवायचे? अजून आत्ता 2 चिमण्या चालू आहेत, अजून बाकीचे 4 चिमण्या जर चालू झाले ना, रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल आपल्याला.
स्थानिक लोकांना एकांना पण काम नाही, सगळं बाहेरचे आणले बिहारी.
हाय ना, बिहारले इथल्या सोलापुरातलं मिळत आमचे कामगार लोकांना घेतले, सुशिक्षित आहेत कामगार आमचे, शिकलेले आहेत सगळे, त्यांना तिथंच नोकरी लावा ना सोलापूरच्या. तसलं प्रोजेक्ट इथं आणून ठेवलं, कसं निवडून द्यायचं त्यांना? अजून लई मोठे जाळे 2 दिवसात तुम्हाला समजेल साहेब. काँग्रेसचे जे मेन मेन आहेत ना, मेन मासे आहेत ना, बरोबर सापडायला आता. अजून 2 दिवसात तुम्हाला कळेल आता.
नाही, जसं लोकसभेत त्यांना काम करता आलं पाहिजे. आज आपल्या इथले जे खासदार आहेत ते देशाचे गृहमंत्री होते, त्यांनी कारभार चांगलाच केला आहे. आता तुम्ही भाजपचं तर म्हणत असाल तर आता हे स्वबळावर लढतो लढतो म्हणते, तर ह्यांच्यात उमेदवारसुद्धा नाहीत. आता सुजय विखे पाटील काँग्रेसचाच माणूस, हा तिथं आता अकलूजमध्ये मोहिते पाटलाला घेतलं आहे. म्हणजे असे महाराष्ट्रामध्ये 11मध्ये आयात केलेलेच खासदार आहेत सगळे, ह्यांच्याकडे माणसंसुद्धा नाही. स्वबळावर लढतो लढतो, सेनेत तीच परिस्थिती आहे, भाजपमध्ये तीच परिस्थिती आहे. आज तुम्ही म्हणता की सगळ्या प्रचाराचा आमचा उमेदवार आला निवडून, ह्या सोलापुरात तर भाजपचा सदस्य असलेला उमेदवार आहे का त्याची पडताळणी बघा तुम्ही. महाराज आम्ही मानतो महाराजला, पण महाराज ते भाजपचे कार्यकर्ते आहेत का?
आणि एवढं भाजपच्या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्याच्या नावाचे 15 लाख रुपये जे टाकणार होते ते 15 लाख कधी येणार आहे त्याची तारीख तर डिक्लेअर करा म्हणावं. आज तुम्ही बघता GSTच्या माध्यमातून सगळे त्रस्त आहेत. शेतीमालाला भाव आहे, आज जाऊन बघा इथं मार्केटमध्ये सगळे लोक आहेत, फक्त 5 रुपये किलो कांदा आहे. भाजीपाल्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कशालाच भाव नाही. मग त्यांना भाजपाला निवडून द्यायचं कसं? आज आपण बघतोय, आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा मराठा समाजाचे लाखोनी करोडोनी मोर्चे निघाले. आरक्षण दिलं का? शिवाजी महाराज स्मारक बांधलं का? हिंदू मिलचा विषय त्यांनी सोडवला का? असे आणि खोटी आश्वासन नुसतं गाजर दाखवायचं काम ह्या भाजप सरकारने केलं आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये मराठा समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज आणि दलित समाज हे शिवस्मारक हिंदू मिलच्या माध्यमातून ह्याला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आता आमचे आमचे मोठे बंधुराज आहेत, त्यांचं काय चूक नाही आहे. काँग्रेस सरकारमध्ये सगळे मेला बंद पडले, ते बी जागा विकून खाल्ले काँग्रेसवाल्यांनीच. भाजपचं सरकार होतं का तेव्हा? आता येऊ लागलं त्यांना दुखणं उलालं आहे, त्यांचे काँग्रेसवालेच आमच्याकडे उलाले, आम्ही त्यांच्याकडे बोलायला गेलो नाही. शेतकऱ्याचे प्रश्न आहे जे सगळ्या जगातलंच आहे, इथलं सोलापूरचंच महाराष्ट्राचंच नाही आहे, सगळ्या अख्ख्या जगातच कांदा पिकल्यानंतर कांद्याचा भाव कुठे येणार आहे?
15 लाख रुपये कधी येणार? असं
15 लाख ते अहो प्रत्येकाचं काम तेच आहे बरोबर लोकांचं. आता पुकाराचं काम काय आहे?
येणार का नाही?
100% मिळणार आहे तर 100%. तुम्ही खोका डबडा ठेवला तिथे.
15 लाखाचं भाषण आहे का त्याच्यामध्ये?
हो, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्हाला काय म्हणायचं माहित आहे का?
15 लाख प्रत्येकाच्या खात्यावर येणार असं म्हणले नाहीत.
100% मिळणार.
भ्रष्टाचारचा पैसा बाहेर येईल, प्रत्येक माणसाला 15 लाख प्रत्येक माणसाला येईल असं त्यांनी म्हणलं होतं.
हो, तुमचे बाहेर देशांमधले सगळं काळा पैसा काढून बाहेर त्यांनी. काय स्विस बँकेत मी काय म्हणतो तुम्हाला, एका 4.5 वर्षात काय करणार आहे आम्ही?
तसं नाही, 15 लाख रुपयाचं जे म्हणताय ना तुम्ही, 15 लाख रुपये येतील प्रत्येकाच्या हिश्श्याला. त्याने काय 15 लाख रुपये नाही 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 नाही, तसं नाही,
काँग्रेसवाल्यांनी.
काय तर करून उगा ते 15 लाख खात्यात सांगितलं, खात्यात
तसं नाही, तसं नाही. मोदीने काय म्हणलंय, एवढा काळा पैसा आहे की प्रत्येकाच्या खात्यावरती 15 लाख रुपये येतील. त्याने काय देतो असं म्हणलं नाही आहे त्यांनी. काँग्रेसवाल्यांनी आणि हे जे पहिल्याच्या गव्हर्नमेंटनी जे केलेलं आहे ना, एवढा काळा पैसा आहे त्याचा आपलं 125 कोटी जनतेचं जर बघितलं तर प्रत्येकाला 15 कोटी हिश्श्याला येतील.
15 लाख 15 लाख.
हां, 15 लाख रुपये असं म्हणलं आहे त्याने. काय असं देतोच म्हणून कधी कुठल्याच त्यांनी म्हणलेलं नाही आजपर्यंत.
भाजप सरकार किंवा काँग्रेस सरकारनं कुठल्याही कामगार माणसाचं कधी भलं केलं नाही, कल्याण केलं नाही. आज आमची असली बिकट परिस्थिती झाली ना, आमच्या लेकराबाळाचं शिक्षण करू शकत नाही आम्ही. काय आज भाजप सरकार काय म्हणले, प्रत्येकाच्या खात्यावरही 15-15 लाख रुपये जमा करतो आम्ही अकाउंटवरही. मग अकाउंटवरही करत असताना काय म्हणले, 15 लाख रुपये प्रत्येक एक खात्यावरही 15 लाख रुपये आम्ही टाकतो. आज आम्ही 4 वर्ष झालं खातं खोलून त्याच्यावर 15 रुपये जमा नाही ते.
भाजप सरकारचे. मग अशानं आमचे गोरगरिबाची फसवणूक करायला ते काय, आणि प्रत्येक वेळेला आश्वासन देते ते भाजप सरकार, पण काय केलं नाही भाजप सरकारनं. आणि कुठल्या कामगाराचं बी भलं नाही. आज प्यायला पाणी नाही, शेतकऱ्याला पाणी नाही, मग काय केलं भाजप सरकारनं? काय पण नाही.
तर ह्या सरकारमध्ये कृषी मंत्री कोण आहे केंद्रीय आणि राज्याचा हेच लोकांना माहिती नाही. प्रश्न सोडवायचे तर फार लांबच्या गोष्टी आहेत. ज्या गोष्टी आज कृषी उत्पन्न बाजार समिती तयार झालेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला गेल्या 2 वर्षापासून तो टमाटा, मिरची, वांगी, शेपूपासून ते कांदा, बटाटापर्यंत कोणत्याही मला या सरकारला राजकारण वेगवेगळ्या राज्यामध्ये आपली सत्ता आणण्यास सोडून दुसरं ठिकाणी बघायला वेळच नाही आहे. नुसता गोष्ट सगळ्यात मोठा जर परिणाम झाला असेल तर तो नोटाबंदीचा, नोटाबंदीनंतर GSTचा. मार्केट यार्डात 60 वर्षापासून गेलं हे आपले भाजपचे कार्यकर्ते काय केलेत? काहीच नव्हतं. काँग्रेसच्या वेळी 2014 पर्यंत एक रेल्वे स्टेशन एक 4 टपरीच होती, हे सगळं त्यांनीच केले. 2014 नंतरच झालं हे. काय सोलापुरात काय नव्हतंच किंवा देशात काही नव्हतंच. आज देशाचं जे डिफेन्स आहे, संरक्षण व्यवस्था आहे, जी संरक्षण सिद्धता आहे सुखांपासून आज पृथ्वी क्षेपणास्त्र 5000 किलोमीटर पूर्ण चीन आपल्या कार्यक्षेत्रात येते. पाकिस्तान तर केस झाड की पत्ती आहे. त्यामुळे ही संरक्षण सिद्धता ह्यांनी एक सुई काढली नाही 5 वर्षात, एक पिठाची गिरणी काढली नाही. छातीवर हात ठेवून सांगा आम्ही एक पिठाची गिरणी काढलो म्हणून, आणि एक संरक्षण एक सुई तयार केले नाहीत. प्रश्न राहिला बेकारीचा. अहो आजच सगळीकडे व्हायरल झालंय की 2 कोट लोक रुपये, 2 कोट लोकसंख्या तरुण बेकार झाले. 2 कोटीला नोकरी हे अधिकृत जे झापलं होतं ते कागद आज बाहेर पडलेलं आहे. त्यामुळे आज हे जे मार्केट यार्ड बघतो आम्ही, जे जगतो आम्हाला जगतो, हे आम्ही जे जगतो हे सगळे सहकारी संस्थेवर तयार केलेत. हे गेल्या काँग्रेसच्या सरकारमध्येच झालेलं आहे. तर जे आहे सत्य, दिवसाला दिवस आणि रात्री रात्री मनात शिका ना.
तुम्हाला वाटतं का की 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येईल का?
15 लाखावर काय बोलायचो, येडा बी सांगताय ते उगा ते स्वतः शाह साहेबांनी सांगितलंय हे जुमला इलेक्शनचं जुमला आहे म्हणून, आणि त्याच्यावर काय बोलायचो, काही बोलणार म्हणजे येडापणा आहे त्याच्यात. त्यामुळे यायचं काही प्रश्नच नाही. तो सहज सहज इलेक्शन काय जुमला आहे आणि आता सगळं जुमलेबाजीच चालू आहे. चौकीदार चौकीदार, मला सांगा चौकीदार चोर राहुल गांधींनी संसदेत आणि संसदेबाहेर चॅलेंज देऊन आरोप केलाय. दावा दाखल करा ना, कोर्टात नाही जात, कोर्टात गेले की हे अडकते नाही ना. मग इथं ते हिथं लागलं बाण हृदयाला, आणि हिथं हृदयाला बाण लागल्यानंतर काय झालं की सगळ्याला चौकीदार करायला गेले. मग ते पुढे काय झालं, तर चौकीदार कोण कोण लावलेलं नाव काढू लागलेत. मग एखादा तुमच्यावर आरोप होतो, संसदीय समितीमध्ये चौकशी होती, तर होऊ दे ना चौकशी, तुम्ही काय केलं नाही तर आम्ही असं म्हणत नाही काय केलेत, चौकशीला का घाबरता?
सर, मग बोरामणीचा एअरपोर्टचा विषय काय बरं थांबलेला आहे?
बोरामणीचा एअरपोर्टचा विषय काँग्रेसच्या कारकिर्दीत एवढी मोठी जमीन हस्तांतरण घ्यायचं एवढं सोपं नाही आहे. मोठमोठे प्रकल्प कोकणात आले आणि जमीन संपादन करणं जमलं नाही. शिंदे साहेबांनी जमीन संपादन एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं, फक्त राहिलं होतं आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्यामुळे शेतकरी, कामगार, व्यापाऱ्यासाठी इथलं भाजीपाला आणि फुलं सगळं तिकडे जातील, इंटरनॅशनल विमानतळ होणार आहे. आणि एवढं मोठी जागा संपादन करताना त्याच्यापुढे सत्ता बदलली, निधी मिळाला नाही. काँग्रेसची सत्ता आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 100% ते विमानतळ होणार असा आम्हाला विश्वास आहे.
ठीक आहे सर, एकंदरीत NTPCचं एवढं मोठं प्रोजेक्ट सोलापूर शहरामध्ये आणलं गेलं, त्यामध्ये फक्त 30% सोलापूरचे रहिवासी काम करतात, बाकी 70% परराज्यातले, असं का नेमकं?
एवढं तिथं कोणतं काम करतात कोण मला माहिती नाही, पण NTPC सोलापुरात आली, तिथल्या जमिनीला किमती मिळाली. जे 2 लाख रुपये विकत नाही ते 20 लाख 30 लाख रुपये झाले. शेतकऱ्यांचं तिथं प्रगती झाली. तिथल्या लोकांना काय, ज्यांना नोकरी पाहिजे नोकरी दिले, ज्या शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी पण नाही नोकरी पाहिजे त्याला त्याच्या रूपात पैसे दिले. NTPC इतका मोठा प्रकल्प सोलापूरला आणला, त्याचं उद्घाटन आणले शिंदे साहेब, उद्घाटन दुसरे करतात म्हणजे ते तुम्हाला मान्य आहे. आणि परत शिंदे साहेब म्हणजे NTPC बदनाम करायचं. अहो NTPCची पाण्याची पाईपलाईन तयार होती शिंदे साहेबांच्या ह्याच्यात, दुसरी पाईपलाईन तुम्ही करायची गरज नाही, तयार होती, करार होणार होता, सत्ता गेली, फक्त करार ती NTPCला वळाली, ती कॉर्पोरेशनला वळणार होती आणि घाण पाणी जे सोलापूरचं आपण त्यांना देणार होतो. हां
सोलापूरचे बेरोजगार का बरं तिथं कामाला नाही?
हां, अहो नुसतं नाही, NTPC आली म्हणून वीज निर्मिती झाली, वीज निर्मिती झाल्यामुळे 8 ते 10 तिथं सिमेंट फॅक्टरी आले, एवढा मोठा व्यापार झाला, उद्योग वाढला, एवढं मोठं काम झालेलं नाही तिथं.
सोलापूर
सगळ्यात मी अजून बी सांगतो, लय मोठं नाही, सगळे मिल बंद पडले सोलापुरातले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही एकच फॅक्टरी चालू आहे, ज्या इथं हमाल, तोलार, आडते, व्यापारी, ट्रकवाले, त्याच्या जीवावर जगणारे टमटमवाले, टेम्पोवाले, बाहेरचे येणारे ट्रक, इतकं मोठा उद्योग या काँग्रेसने निर्माण केलेला. एक मी उदाहरण देतो, अशा देशात आणि राज्यात फार मोठ्या प्रमाणात काँग्रेसचं काम काय केलेत, काय केलेत. अहो मला सांगा, काय 2014 पर्यंत सोलापुरात रेल्वे स्टेशन आणि चहा कॅन्टीनच होतं, काय नव्हतं का?
हा या इथं घ्या.
आज आता ओझे मालकाने सांगितलं की बाबा भाजपतर्फे आज महाराजांचं नाव या ठिकाणी घेतलंय. भाजप पक्षाला भाऊने म्हणल्यासारखं एकही उमेदवार यांच्याकडे नाही म्हणून असं यांना उमेदवार ओळखायची पाळी आलेली आहे. आणि एकमेव शिंदेसाहेब असे उमेदवार आहेत की ते या ठिकाणी 100% भविष्यामध्ये निवडून येणार आहेत, काही शंका नाही. आणि यांनी म्हणल्यासारखं शिंदेसाहेबाला कोणी विरोध करू शकणार नाही. आणि महाराजांना आपण देव मानतो तर त्यांना तुम्ही इलेक्शनला कशाला उभा करताय? तुमच्या ताकद नाही का? भाजपमध्ये उमेदवार नाही का असा? हा. आणि शेतकऱ्यासाठी आज कृषी मंत्री शरद पवार असताना 72,000 कोटी रुपये निधी एकही कागद नाही घेता दिलेला आहे. शरद पवारने कृषी मंत्री असताना 72,000 कोटी रुपये निधी दिलाय. आणि एवढे मोठे मोर्चे एवढे मोठे मोर्चे 4.5 वर्षामध्ये निघाले मराठा समाजाचे. आज हिंदू मोर्चासाठी जो जागेचा विषय होता तो विषय, एवढे मोठे सगळे विषय असताना एकाही विषयासाठी भाजप सरकारनं आजपर्यंत कुठल्याही चांगल्या पद्धतीचं काम केलेलं नाही. आणि एक मिनिट, आणि दुसरा विषय असे आहेत की आता जसं सांगितलं की बाबा प्रत्येकाच्या अडचणी आहेत. आज मार्केट यार्डची जी परिस्थिती आहे, जर भाजपचे उमेदवार आपले आपले सहकार पालकमंत्री कोण आहेत? विजय देशमुख. जर आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी जर भ्रष्टाचारी असेल तर त्यांच्यासोबत येऊन यांनी या ठिकाणी यांना सहकार्य करून मार्केट कमिटी जगवली नसती. त्यांचं या ठिकाणी मार्केट कमिटीला वाचवण्यासाठी मोठं श्रेय आहे, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधीच कुणाला संपवलेला पक्ष नाही. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये शिंदे साहेब निश्चित खासदार आहेत, त्या ठिकाणी काही शंका करण्याची गरज नाही.
सर, भाजपकडं स्वामीशिवाय महाराजाशिवाय पर्याय नाही असं एकंदरीत लोकांचं म्हणणं आहे की असं कोण उमेदवार नाही खासदारकीसाठी.
नाही नाही, विषय तसं नाही. आमच्याकडं भाजपकडं स्वामी महाराजांशिवाय उमेदवार नाही असं नाही, पण बाकी लोकांकडं कास्ट सर्टिफिकेट नाही आहे. कास्ट सर्टिफिकेट नसलं तर पक्षानं ठरवेल अमर साबळेंना द्यायचं का महाराजांना द्यायचं, ते दोन्ही पर्याय तर त्यांनी ठरवतील. जे यांनी कांद्याच्या भावाबद्दल बोलतात, तर कांद्याचा भाव 2017 आणि 18मध्ये 4000 5000 विकलं, त्यावेळेस यांना विचारा का काँग्रेसची सत्ता होती? सत्ता कोणाची होती गेल्या वर्षी? काँग्रेसच्या काळामध्ये फक्त 1 महिना 2 महिना भाव कांद्याला यायचं, पण 6 महिने हे भाव गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये कांद्याचा भाव ज्यावेळेस 2000 होऊन ते मार्चपर्यंत 3000 4000 कांदा विकला, त्यावेळेस काय मोदी सरकार नव्हता का? जास्त देशामध्ये ह्यावेळेस सगळीकडेच कांदा पिकलेला आहे, बाहेरच्या देशामध्ये बी कांदा जास्त पिकलेला आहे. पावसाचं प्रमाण कमी आहे, पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळं शेतकऱ्यांना मोठं पीक सोडून कांदा आणि भाजीपाल्याच्या मागे लागल्यामुळं ऐका, त्यामुळे हे बाजारभाव कमी जास्त झालेत. आणि जे 15 लाख 15 लाख म्हणतायत, ते 15 लाखाचं जे भाषण आहे त्यांचं, तर ते काढून बघा अगोदर. 15 लाख प्रत्येकाच्या खात्यावर येणार आहेत असं त्यांनी बोललेलं नव्हतं. ज्या ह्या काँग्रेस राष्ट्रवादी लोकांनी घोटाळा करून एवढ्या मोठ्या प्रमाणात जो घोटाळा आहे, ते घोटाळाचे पैसे जर बाहेर आले तर प्रत्येक माणसाच्या हिश्श्याला 15 लाख येतील असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट आम्हाला अजून एक सांगा, तर बटाटा घालून सोनं तयार होतंय हे मशीन दाखवा तुम्ही आम्हाला काढून. आता हे मशीन तुम्ही काढून दाखवा. जे तुम्ही 15 लाख रुपये जे म्हणताय तर बटाटा घालून सोना बाहेर निघलेंगे हे मशीन कुठे आहे? आम्ही लहानपणीपासून बघितलं बटाटा घातल्यावर चिप्स निघायचं, आता सोनं निघायचं, हे मशीन तर आम्हाला बघायचं आहे. बाकी काय नाही. भविष्यामध्ये महाराजांना सीट मिळेल अथवा अमर साबळेंना सीट मिळेल, सीट कुणाला जरी मिळालं तर आता सीट ज्यांना मिळेल त्याच्यावर आमचं राजकारण ठरेल, पुढचं बाकीचं आम्ही नंतर ठरवू.
सोलापूरचा खासदार प्रकाश आंबेडकर साहेबासारखा पाहिजे, कारण की का त्यांनी खासदारकी पद दिल्लीमध्ये भूषण आलेले आहेत, त्यांना कसं नेतृत्व करायचं ते सगळं करतंय. आणि मागच्या हे शरद बनसोडे जे होते ते चांगलेच खासदार आहेत, त्यांना काय मी नाव ठेवत नाही. 9 वर्ष 10 वर्ष सुशीलकुमार शिंदे होते, त्यांनी काय केलं नाही. आता शरद बनसोडे 5 वर्ष झाले, काय केलं नाही असं म्हणायचं नाही, दोष द्यायचं नाही शरद बनसोडेला, का हक्क नाही, दोष द्यायचं नाही. त्यासाठी आम्हाला सोलापूरचा खासदार प्रकाश आंबेडकर साहेबासारखा पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा हा जो उमेदवार आहे एकदम व्यवस्थित आहे आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे सोलापूरचं नेतृत्व करेल आणि जे काही इथले प्रश्न असतील ते प्रकाश आंबेडकर साहेब व्यवस्थित सोडतील, कारण की त्यांनी असेंब्लीमध्ये म्हणजे संविधानमध्ये त्यांनी 5 वर्षे खासदारकी करून आलेत, त्यांना कसं काय करायचं नेतृत्व सगळं माहीत आहे. आणि बाकीचे काय ते दुसरे भाजप शिवसेना काय हे काय करतील काही हे मी सांगू शकत नाही, पण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर साहेब सोलापूरचं नेतृत्व एकदम व्यवस्थित करतील, कारण की त्यांना माहिती आहे.
15 लाख येईल का तुमच्या अकाउंटवर?
15 लाख तर ते येणार नाही, शक्यच नाही. हां, देच नाही, ते येऊ शकत नाही, ते फक्त लालीपाप आहे, चॉकलेट देण्याचं काम आहे. यासाठी आता यासाठी धनगर समाज, माळी समाज, वंचित समाज, मुस्लिम समाज, जे इतर मागास मातंग समाज, सर्व समाज आहे ना, ते सगळं वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे. त्यामुळे सोलापूरचं नेतृत्व प्रकाश आंबेडकर साहेब एकदम व्यवस्थित करणार.
शरद बनसोडे साहेबाबद्दल जर बोलायचं झालं तर प्रत्येक व्यक्तिमत्वाचे एक एक इम्प्रेशन असते. त्या पद्धतीने शिंदे साहेबाचं वेगळं इम्प्रेशन, शरद बनसोडे साहेबाचं वेगळं इम्प्रेशन. कम्पॅरिझन जर केलं शरद बनसोडे आणि शिंदे साहेब, तर शिंदे साहेबाच्या कर्तृत्वावर, नेतृत्वावर आणि त्यांच्या अभ्यासावर, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर तर शरद बनसोडे फारच खुजा वाढतो. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, 5 वर्षात शरद बनसोडेला हुडकायला माझे 5 उदबत्ती बंडल संपले, त्या उजेडात कुठे सापडले दिसलेच नाहीत त्यांनी. उजेड लावून सुद्धा शरद बनसोडे दिसले नाहीत. प्रश्न राहिला कामाचा. काम तर फार मोठा भोपळा आहे त्यांचा. त्यांनी छातीवर ठेवून सांगावं की मी हे काम केलं मुलाखतीत सोलापुरात, काय केलं नाही. 5 वर्ष सोलापूर हे मागं गेलेलं आहे. शरद बनसोडे सारख्या एकदम म्हणजे काम न करणाऱ्या व्यक्तीला आपण निवडून दिलो. वैयक्तिक म्हणजे मी आहे ते माझा वैयक्तिक अनुभव बोलतो मी. तर बनसोडे साहेबाबद्दल बोलायचं झालं तर आपले 5 वर्ष हे सोलापूरचे आपण मागे गेलेलो आहोत, काही काम नाही. त्या रूपाने जर चुकून जर शिंदे साहेब आले असतील तर आज संसदेत विरोधी पक्षनेता इक्विव्हॅलंट टू प्राईम मिनिस्टर, तर हा पद मिळाल्यामुळे अजून कामं झाले असते, प्रगती झाली असते, विमानतळासारखे रेखडलेले कामे झाले असते. सोलापूरबद्दल जर बोलायचं झालं तर वेगवेगळ्या फॅक्टऱ्या हे ते कोऑपरेशन संस्था काढून एकदम जे इलेक्शन जे चाललंय, एकदम एकमेकाच्या अंगावर तुटून पडणे, खोटं नाटं बोलणे, आरोप करणे, प्रत्यारोप करणे, हे वातावरण निर्मितीला कोण कारण होत होते? इलेक्शन आजपर्यंत इलेक्शन झालेत, आरोप होत होते, प्रत्यारोप होत होते, पण एकदम खालच्या दर्जाला सरकून एकमेकावर आरोप करणं, काहीतरी काढणं. मला सांगा, नेहरू, इंदिरा गांधी, महात्मा गांधी ह्यांचे नावं देशात आदराने घेतले जायचे आणि तुम्ही फेसबुकवर, व्हॉट्सअपवर त्यांचे सगळे चरित्र हनन करता देशाच्या इतक्या महान नेत्याबद्दल. भाकरा नांगल धरून नेहरूने निर्माण केलं, नेहरूने IIT नेहरूने काढलं, तटस्थ राष्ट्र संघटना नेहरूने काढलं. नवीन पिढीला हे लोक काय करू लागले, नेहरू कोण, इंदिरा गांधी कोण, काय माहित आहे का? इंदिरा गांधी काय होती माहित आहे का लोकांना? नवीन पिढीला मी काय एवढा पूर्व मागं जायची गरज नाही आहे. आम्ही जे व्हॉट्सअपवर फेसबुक वाचतो ना, तर तुम्ही जर गेला तर तुमचा इतिहास चांगलाच पुढच्या पिढीने बोललं पाहिजे. तर एवढ्या थोर महान नेत्यांचा इतिहास तुम्ही नवीन पिढीला चुकीच्या रस्त्याने नेऊन घेऊन चाललात. नेहरू कोण होता जगात, इंडियात सोडा, यांना माहित आहे का नवीन पिढीला? त्यांना तुम्ही जे सांगचाल ते डोक्यात भिनणार आहे.
सर, सोलापूरचं खासदार नेमकं काय केले असं त्यांचा प्रश्न आहे.
नाही, मी एक दक्षिण सोलापूरचा शेतकरी या नात्याने सांगतो, शरद जे बनसोडे हे खासदार झाले, त्यांनी खेड्यात पाड्यात निधी दिले, ते पुष्कळ कामं केलीत म्हणून त्यांनी सांगते ती. आणि आमच्या सोलापुरात त्यांनी कामं केले नाही ते असं त्यांचं म्हणणं बी रास्त आहे, पण तो त्यांनी खासदार साहेब असल्यामुळे बाहेर लक्ष दिले ती आणि सिटीमध्ये पालकमंत्री सहकार मंत्री असल्यामुळं त्यांचं जास्त हे झालेलं नाही.
सोलापूरमध्ये कामं केले नाही.
आणि येणारा लोकसभेचा खासदार कसा असावा, सोलापूरकरांना कामं उपलब्ध करून देणारा, सोलापूर बेरोजगार कसं हटवलं जाईल ह्याच्यानुसार कुठल्याही पक्षाचा तो खासदार येणारा, पण सोलापूरचा सुफलाम सुफलाम करणारा तसला खासदार होणं गरजेचं आहे.
चालू आहे ना तुमच्याकडे आल्यावर.
काय केले? जे शिंदे साहेब काम करते कोण पण करत नाही, आणि शिंदे साहेबासारखंच पाहिजे तर माणूस. आणि सगळं काय पण नाही, बटाट्याची मंदी, कांद्याची मंदी, भाजीपाल्याची मंदी, कुणाला काय, एक तर धंदे बंद, सगळे धंदे बंद. काय विमानतळचं जे सगळं पहिला जे केलेले आहे, आता सता सता गेलंय आणि सता करायला लागले, अजून चालू आहे काम.
विमानतळचं का बरं काम रखडलेलं?
पण एक भाजपचे लोक सुधारायला दिलं की त्यांना काय काय सुधारायला दिले, काय केले मंत्री? हा, एवढे मोठे हे गेले, मोर्चे गेले, काय झालं त्यांचं? अरे काय खाल्ले? काँग्रेस वाल्याकडे 50 साल न पैसे आहे, कुठे आहे त्यांचा काला पैसा? तुम्ही नोटबंदी केल्यावर कुठे गेला? नोटबंदी केल्यावर निघाला का बाहेर? हा, मला सांगा, तुम्ही नोटबंदी केले मोदी सरकारनं, काला पैसा कुठे गेला? काँग्रेसवाल्याकडे कुठे आहे? दाखवा. नोटबंदी मध्ये निघता का नाही? कुठे निघालच नाही.
हे पाकिस्तानी यांनी आमचे 40 ते 45 शहीदाला त्यांनी सर्जिकल स्ट्राईक करून त्यांनी मारलंय. तर ते हमलाचे 2 महिने अगोदर हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानाचा कांदा येऊन 12,000 टन इथं आयात केलंय. तर ह्यांचे हे कारण आपल्या भारताचे किती शेतकरीला त्रास झाला, किती शेतकरी त्याच्यात मेले, ते आपण सांगता तिने नेमका 40 ते 45 शेतकरी आपले जवानाला तिने मारले. तर तेच पाकिस्तानाचा कांदा काय गरज होती आणायची? ते कांदा तिथं आणून इथं आणून तिने आयात केले 12,000 टन. ते दिल्लीत पंजाब तिथं 3 रुपये 4 रुपये 5 रुपये किलो पाकिस्तानचा कांदा विकायला लागला होता. हे भारताचा कांदा एवढा असून काय गरज होती तिथं आणून? तिथे दिल्लीत पंजाब आपला भारताचा कांदा यांनी घ्यायला तयार नव्हते. तर आपण सांगतो तिने आपले 40 ते 45 जवानाला मारले, तर आपले देशाचे प्रधानमंत्री किती शेतकऱ्याला मारले, किती शेतकऱ्याला मारले, ह्याच्या उत्तर कोण देणार? अजून राफेलचा मुद्दा काँग्रेसच्या टायमात तिने 300 350 कोटीला काय तर ते झाला होता, 372 कोटीला. मग नंतरही आता ते डील झाली 606 1600 कोटी. ह्याच्यामध्ये एवढा बदल तीन टप्पा बदल झाला. हा आंबा आता स्वप्न पडून घ्यायला लागले. ते पतंजली पण त्यांच्याच आहे, ते अंबानी पण त्यांच्याच आहे, काय पण नाही, आपले आपले स्वतःचे जेबा भरायला लागले, दुसरा काय पण नाही. हे फक्त त्यांची सत्ता आली म्हणून तिने तुला माहित आहे आयुष्यात तिने आणणार नाही, त्यामुळे अगोदरच तिने आपल्या जेबामध्ये समजा घालायला लागले. ते भारताचे एवढे आपले 40 ते 45 शहीद जवान झाले, जवान शहीद झाले, हे मान्य आहे. आम्हाला पण ते दुःख आहे, आम्ही पण श्रद्धांजली दिली, आम्ही पण ते विरोध केले, आमचे पण बातमी बघा तुम्ही. परंतु भारताचे किती शेतकरी त्रास झाला हे हिच्या उत्तर कोण देणार? यांच्या बाजू कोण घेणार? आपण म्हणताय पाकिस्तानाला, आम्ही पाकिस्तानाचे नाही भारताचे आहे, परंतु आपल्या भारताच्या अगोदर बघा आपण ते 40-45 शहीद झाले, परंतु किती हजार शेतकरी त्रास झाले, किती हजार शेतकरीला, किती हजार शेतकरी फाशी घेतले, तर ते काय झाला? ह्याच्या कोण देणार उत्तर?
आजपर्यंत काँग्रेसच्या काळामध्ये पाकिस्तानचा कांदा आजपर्यंत आला नाही का? ह्याचं उत्तर द्या ना तुम्ही.
4-5 रुपये कांदा
तुम्ही नाही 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 मी काय म्हणतो, थांबा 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 थांबा, बरं यांच्या द्या.
आजपर्यंत 4 रुपये 5 रुपये मध्ये विकलं नाही का? कांदा कायमच विकलाय. कांदा कधी विकले? 7,000 गेल्या वर्षी 4,000 5,000 भाव होत, 6 महिने शेतकऱ्याला भाव होत.
एक मिनिट, उद्या जनता दाखवतीये.
आणि अंधभक्तांची कीव होती, कीव.
आम्हाला मोदी साहेबांकडनं 15 लाख रुपये नको, 15 रुपये नको, फक्त आम्ही बीजेपीला मतदान करून मोदी साहेबाला निवडून देणार आहे. ओनली नमो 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 नमो.
आज जे भाजपवाले म्हणतात ना, आम्ही एअर स्ट्राईक केलं, हे केलं, ते केलं, मुद्दा तेच करायलेत. पण ज्यावेळी 1972ला इंदिरा गांधींनी जेव्हा बांगलादेशाची फाळणी केली तेव्हा असा उत्सव बित्सव साजरा केला नव्हता, सांगून केलं नव्हतं. पण हे भाजप सरकार फक्त पब्लिसिटी करतंय, दहशतवादा नावाखाली ह्यांचा प्रचार वाढवण्याचं काम करतंय. दहशतवाद संपवतो संपवतो, कुठं संपला? नोटाबंदी कशासाठी केली? दहशतवाद संपवून. दहशतवाद संपला का? नोटाबंदीच्या माध्यमातून 150 लोक मला यांना त्या गर्दीमध्ये 150 लोक आले, त्याच्या मरणाची जबाबदारी घेणार कोण? हा, तरी असं खोटं बोलण्याचं काम हे भाजप, नुसतं गाजर दाखवण्याचं काम. काळा पैसा बाहेर नाही देशात आणला का? काळा पैसा नाही. कुठं आहे काळा पैसा? सगळ्यात पैसा जर मोठा भ्रष्टाचार जर केला तर तो ह्यांनीच केला असेल. नीरव मोदी कुठे पळून गेला? विजय मल्ल्या पळून कुठे गेला? चोक्सी कुठनं पळून गेला? आणि तुम्हाला सांगतो की एक आता तुम्हाला सांगू, हे पळून गेलेत ना, ह्याच्यानंतर जर पळून जायचा कोणाचा कार्यक्रम असेल तर मोदीचाच असेल. हा देश सोडून जाण्याच्या नादात आहे आता. आणि तोटा आणि काँग्रेसचे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी केलेत ना, सर्वात मोठा देशात जर कुठला मोठा भ्रष्टाचार झाला असेल तर नोटाबंदीच्या माध्यमातून काळा बाजार झाला आहे, ह्यातून भरपूर पैसे खाल्ले.
प्रकाश आंबेडकरची निवडणूक सोलापूरमध्ये निश्चित झालेली आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय असेल?
हां, नाही आहे का, ह्या महाराष्ट्र या देशामध्ये प्रत्येक पक्षाला उभारायला अधिकार आहे. प्रकाश आंबेडकर महाराष्ट्राचं नेतृत्व करता, ह्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी त्यांचा पक्ष महाराष्ट्राच्या लेवलमध्ये आहे, लेवलचा पक्ष आहे आणि महाराष्ट्रात त्यांनी कुठे बी उभारू शकतात.
पण लोकांचं असं म्हणणं आहे की शिंदे साहेबांना पाडवण्यासाठी की त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे, असं एकंदरीत लोकांमध्ये चर्चा आहे.
हो का? नाही नाही, असं काय नसतं. ऐका, निवडणुकीला उभारला कोण तर पडणार, कोण तर येणार, हे नक्की ठरलेलं असतं. आणि त्यामध्ये प्रत्येक आता काय इथं बहुजन वंचित आघाडी उभारली म्हणून शिंदे पडणार असं काय नाही, प्रत्येक ठिकाणी उभा केलं. फक्त हा विषय कधी आला असता, शिंदे साहेबाच्या विरोधात फक्त एकच उमेदवार असला तर हा विषय आला असता. आणि काय झालंय, जे बहुजन वंचित आघाडी आहे ना, सगळं महाराष्ट्रभर त्यांचे आता त्या लेवललाच पक्ष झाला आणि ते सगळ्या महाराष्ट्रात लोक उभा करणार.
बघा, आता आपले जे जवान जे शहीद झालेत गोहत्यानंतर जे आहे ना लोकांनी जे एक 10 किलो मटण सापडत आहे, 350 किलो जे आहे ना RDX यांना सापडे नाही. म्हणजे का आपण कशावर विश्वास ठेवायचा सरकारवर? जे आता तुम्ही म्हणते शिंदे साहेब कशाबद्दल आपला खासदार कसं पाहिजे, शिंदे साहेब जे कार्य केले ह्या लोकांना दिसत नाही. भाजपवाल्याला फक्त जे आहे ना ते हा कसाबला फाशी दिले, एवढं जे आहे ना लोक नेतृत्वाखाली, हे त्यांना दिसत नाही. शिंदे साहेबाचे कार्य काही दिसत नाही. हाय ते 10 किलो गोहत्यानंतर जर मटण सापडत आहे, 350 किलो जे RDX सापडत नाही. हे काय आहे? हे लोकांना फक्त जे नाही, कसली सरकार आहे, फक्त जे आहे ना घोषणापत्र. आणि 15,000चे तर विषय सोडूनच द्या, ते फक्त 15 लाखाचा येत नाही.
15 लाख तर येतच नाही मेल्यापर्यंत.
हा
हा, आणि आमचा नेता शिंदे साहेब सारखंच पाहिजे.
पाहिजे.